उपस्थित सर्व मित्रांनो, भगिनींनो, विजय मोरे हे रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीतले ॲक्टिव्ह नेते आहेत. वैचारिक मांडणी करण्याचं त्यांच्याकडे सामर्थ्य आहे. त्यांनी अनेक विषयांवरती अभ्यास केलेला, त्यांना PhD मिळालेली आहे. ते प्राध्यापकही आहे आणि प्राध्यापक असून रिपब्लिकन पक्षाची जी मुवमेंट आहे या मुवमेंटला आकार देण्यासाठी सातत्यानं आपली बाजू मांडणारे असे ते वैचारिक विचारवंत आहेत. आजचे जे पुस्तक आहे Constitution and Law, हे त्यांचं चौथं पुस्तक आहे आणि आज त्यांच्या आईंचा वाढदिवस आहे. 75वा वाढदिवस सुद्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या आईंचा इथं सत्कार करण्यात आलेला आहे. आणि आई जी असते ती आई नसती तर आपण नसतो. आईचं प्रेम जे असतं ते अत्यंत आगळं वेगळं, कुठल्याही प्रेमापेक्षा अत्यंत मोठं प्रेम असतं. आईने मुलांवरती प्रेम केलं नाही तर मुलं आपलं आयुष्य घडवू शकत नाही. त्यामुळं आईंची जी आठवण आहे ती आठवण त्यांनी, काय आवाज येतोय, आईंची आठवण जी आहे ती आठवण त्यांनी ठेवली. आणि अत्यंत महत्त्वाच्या विषयावरचं हे पुस्तक. कॉन्स्टिट्यूशन म्हटलं की तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव येतं. कॉन्स्टिट्यूशनल असेंब्ली जी होती त्या असेंब्लीमध्ये अनेक लोक होते, पण या देशाचं संविधान अत्यंत चांगलं लिहू शकणारा कोण व्यक्ती असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू शकतील, अशी भावना अनेक लोकांची झाली. महात्मा गांधीजी झाली. महात्मा गांधींच्या मध्ये बाबासाहेबांच्या मध्ये काय वैचारिक मतभेद होते, पण देश म्हणून तसे मतभेद नव्हते. दलितांच्या प्रश्नांवर लढा देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर सातत्यानं संघर्ष करत राहिले आणि पिढ्यानपिढ्यापासून अन्याय सहन करणाऱ्या समाजाला भारतीय घटनेच्या माध्यमातून आर्टिकल 17 प्रमाणे आपणाला जी जाती व्यवस्था आहे ही जाती व्यवस्था कायद्याने संपवण्यात आलेली आहे.
कायदे आपण करणं अत्यंत आवश्यक आहेच आहे, पण कायदे किती केले तरी त्या कायद्याची जी अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणी करणारे जे लोक आहेत त्या लोकांकडून त्याची सर्वांकडून अंमलबजावणी होत नाही. घटनेमध्ये सामाजिक न्यायाचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठा ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन असताना आणि संविधान सभेचे सदस्य असताना त्यांनी आपली भूमिका ठोसपणे त्या ठिकाणी मांडलेली आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला जे रिझर्वेशन मिळालं आर्टिकल 15 प्रमाणे, हे जे आरक्षण आहे ते आरक्षण मिळालं म्हणून आम्ही इथं आहोत. जर कदाचित आरक्षणाला त्यावेळेला संविधान सभेमध्ये मोठा विरोध होता, पण बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठ्या कष्टाने शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला रिझर्वेशन मिळवलं. 15% शेड्यूल कास्टला, 7.5% आदिवासी समाजाला, असं 22.5% आरक्षण आपल्याला मिळतंय आता. नंतरच्या काळामध्ये अमेंडमेंट झाली आणि मंडल कमिशनच्या ज्या शिफारशी आहेत त्या शिफारशी लागू करा अशी मागणी अनेक वर्षांपासून होत होती. काँग्रेसच्या काळामध्ये काही मंडल आयोगाच्या शिफारशी मान्य करण्यात आल्या नाही, पण व्ही पी सिंग देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर व्ही पी सिंग यांनी मात्र फार मोठा निर्णय घेतला, ओबीसीना आरक्षण देण्याचा निर्णय. ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्या कुटुंबांना शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये रिझर्वेशन देणारा कायदा हा संसदेनं पास केलेला आहे, लोकसभा राज्यसभेने. आणि त्यावेळेला मोठ्या प्रमाणात विरोध झाला, अनेक ठिकाणी आंदोलन झालं, अनेक काही लोकांनी आत्महत्याही केल्या, काही लोकांनी इतरांची घरे पेटवण्याचा प्रयत्न केला, पण 27% आरक्षण हे ओबीसीना मिळालेलं आहे. ओबीसीचं पॉप्युलेशन किती आहे याची आकडेवारी कालेलकर कमिशनच्या अभ्यासातून त्यांनी 52% असावेत असं म्हटलेलं होतं, पण नक्की किती आहे अनेक वर्षांपासून मागणी होत होती की ओबीसीचं सेन्सस होणं आवश्यक आहे.
पण नरेंद्र मोदी सरकारने काही दिवसापूर्वीच निर्णय घेतला की जातीच्या आधारावरती सेन्सस होणं आवश्यक आहे. मी अनेक वेळेला लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये ही भूमिका मांडली होती की प्रत्येक जातीचा इकॉनॉमिकल, सोशल, एज्युकेशनल किती डेव्हलपमेंट झालेली आहे याची माहिती मिळवायची असेल तर जातीचा सेन्सस होणं अत्यंत आवश्यक आहे. फक्त ओबीसीचा होऊ नये. तर सगळ्या जातीचं पर्सेंटेज किती आहे, मराठ्यांचं किती आहे, ब्राह्मणांचं किती आहे, लिंगायत समाजाचं किती आहे, मुस्लिम किती आहे, बुद्धिस्ट किती आहे, किंवा प्रत्येक जातीचं किती पर्सेंटेज आहे याची माहिती मिळवण्यासाठी जातीच्या आधारावर सेन्सस अत्यंत आवश्यक होत आहे. पूर्वी सरकारची अडचण होती अशी होती की बाबा आर्टिकल 17 प्रमाणे जर जातीव्यवस्था संपवलेली आहे आपण, जातीच्या आधारावर सेन्सस करायचा कसा असा एक प्रश्न सरकारसमोर होत आहे. पण जरी किती सरकारसमोर प्रश्न असले तरी कॅबिनेटला तो निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि कॅबिनेटने घेतलेला निर्णय हे लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये बिलाच्या माध्यमातून आणून मेजॉरिटीनं ते बिल पास करणं आणि त्याप्रमाणे ते बिल त्यावेळेला पास करण्यात आलं. आपल्याला माहीत आहे की पूर्वी PCR act होता. दलितांवरती जे अत्याचार होत आहे त्या अत्याचारांना रोखण्यासाठी PCR act होत आहे, पण तरीसुद्धा दलितांवर फार अत्याचार वाढत होते. त्यामुळं संसदेमध्ये 1989चा कायदा करण्यात आला, अट्रॉसिटी ॲक्ट. आणि अट्रॉसिटी ॲक्ट हा जो कायदा आहे तो नॉन बेलेबल आहे. दलितांना कोणी शिवीगाळ केली, त्यांचा मर्डर केला, त्यांना त्यांचं घर जाळलं, त्यांना त्यांच्यावर हल्ला केला तर ते कलम लावण्याची पोलिसांची जबाबदारी असते. आणि पूर्वीच्या काळामध्ये सहज तो ॲक्ट लागायचा आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं की बाबा हा आरोप आमच्यावर खोटा आरोप आहे, म्हणून DYSP, ACPचा, APCP सारखा जो अधिकारी आहे त्यांनी एक्झामिन करावं, बरोबर अट्रॉसिटी आहे का? पण जर हल्ला झाला असेल तर तो अट्रॉसिटी आहे. इंटरकास्ट मॅरेज केलं म्हणून जर हल्ला झाला असेल तर तो अट्रॉसिटी ॲक्ट लागलाच पाहिजे. दलितांच्या घरावर हल्ला केला की अट्रॉसिटी लागलीच पाहिजे. त्यांना काय उलट सुलट शिवीगाळ केली जातीवाचक तर अट्रॉसिटी ॲक्ट लागलाच पाहिजे. आणि तो ॲक्ट नॉन बेलेबल होता, पण अलीकडच्या काळामध्ये अनेक लोकांना बेल मिळतो, अँटिसिपेटरी बेलसुद्धा मिळतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला आपल्याला माहिती आहे अनेक लोकांना बेल मिळतो.
तर कॉन्स्टिट्यूशन ही अत्यंत आपली इंडियन कॉन्स्टिट्यूशन हे स्ट्रॉंग आहे. डॉक्टर विजय मोरे जे आहेत ते अभ्यासू आहेत, त्यांनी अत्यंत चांगला अभ्यास केलेला आहे. अनेक देशांच्या घटनांचं वाचन त्यांनी केलेलं आहे आणि इंडियन कॉन्स्टिट्यूशन आणि बाकीच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय डिफरन्स आहे, काय त्यामध्ये फरक आहे, याची सुद्धा माहिती या पुस्तकामध्ये आहे. कोणतं कलम कोणत्या कामासाठी आहे, आपले मूलभूत हक्कासाठी कोणतं कलम आहे, इंटरनॅशनल लेवलला निर्णय घेताना कोणते निर्णय घेतले पाहिजेत, भारताच्या बाहेरच्या देशाबरोबर आपले कसे संबंध असले पाहिजेत आणि भारतामध्ये जे लोक आहेत, महिला आहेत, महिलांना त्यांचे हक्क कसे मिळतील या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला माहिती देणं अत्यंत आवश्यक आहे. बाबासाहेब आंबेडकर तर आपल्याला माहीतच आहे की हिंदू कोड बिल बाबासाहेबांनी लॉ मिनिस्टर असताना संसदेमध्ये पास झालं नाही, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. म्हणजे महिलांना त्यांचे हक्क मिळाले पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका बाबासाहेबांची असायची आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेमध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. संविधानाचं नाव आलं की बाबासाहेबांचं नाव येतं आहे. इतरांची नावं, राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते, पंडित जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री होते, पण संविधानाचं नाव पुढे आलं की, इंडियन कॉन्स्टिट्यूशन आलं की तिथं बाबासाहेब आंबेडकरांचं नाव येतं आहे. त्यामुळे ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं योगदान या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहे. त्याच्यामध्ये rule of law, division of power, त्यानंतर promotion of social justice, guidance for policy making अशा अनेक मुद्द्यांवर या पुस्तकामध्ये प्रकाश टाकण्यात आलेला आहे. Government of India Act 1935, sources of the Indian Constitution, United किंगडमची British constitution कशी आहे किंवा अशा पद्धतीचे अनेक मुद्दे या पुस्तकामध्ये आहेत. त्यामुळे अत्यंत सहज आणि सोपं जे पुस्तक आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला कॉन्स्टिट्यूशनची सगळी माहिती आपल्याला मिळणार आहे. Right to equality हा सुद्धा एक मुद्दा यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं मांडलेला आहे. Fundamental rights meaning and types ही भूमिका त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने चॅप्टर 2मध्ये मांडण्यात आलेली आहे. Right to freedom of religion हे त्यांनी त्यामध्ये मांडलेलं आहे. कल्चरल अँड एज्युकेशनल राईट्स हे त्यामध्ये आहे. राईट्स टू कॉन्स्टिट्युशनल रेमिडीज, असे अनेक मुद्दे या पुस्तकामध्ये आहेत. आणि Fundamental duties in India, list of fundamental duties in India याची संपूर्ण माहिती या पुस्तकामध्ये आहे. त्यामुळं या ठिकाणी अनेक विचारवंतांनी इथं आपले विचार मांडलेले आहेत. डी के बर्वे यांना 1.5 तास बोलायचं होतं, पण <laughs> मी बोलून गेल्यानंतर त्यांनी बोलायला हो, म्हणजे संपूर्ण त्यांचा कायद्याचा अभ्यास आहे, त्यांचा कायद्याचा अभ्यास आहे आणि कायद्याची अंमलबजावणी करण्याचं काम माझ्याकडं आहे. त्यामुळं म्हणजे कायदे जे आहेत त्या कायद्याचा अभ्यास आपला आहे आणि आपण या ठिकाणी चांगली भूमिका मांडलेली आहे. केवळ मला पुढे लग्नासाठी तर जायचं आहे आणि आजचा जो कार्यक्रम आहे, ॲडव्होकेट बापूराव जाधव कुठं आहेत? आहेत का? ॲडव्होकेट बापूराव जाधव हे मूळ निवासी साताऱ्याचे आहेत आणि साताऱ्याचे असल्यामुळं म्हणजे तसे ते ॲक्टिव्ह आहेत, चांगले ॲक्टिव्ह असणारे ते ॲडव्होकेट आहेत. त्यांची वकिलांची टीम 20-25 वकिलांची टीम त्यांची आहे आणि आजच्या या अत्यंत चांगल्या बिल्डिंगमध्ये, या चांगल्या हॉलमध्ये या पुस्तकाचं प्रकाशन समता संकल्प फाउंडेशन यांच्या वतीनं ठेवलेलं आहे आणि अनेक मान्यवरांनी इथं आपले विचार मांडलेले आहेत. त्यामुळं हे पुस्तक सगळ्यांनी विकत घ्यावं. किंमत किती आहे याची? हां, 590. अजून 10 रुपये वाढवू त्यामध्ये. नाही, ठीक आहे ना, म्हणजे 590 नाही नाही 590 दिले की तो 600 रुपये देतो, 10 रुपये रिटर्न करण्याची आवश्यकता नाही आहे. त्यामुळं रिटर्न कुठले 10 रुपये? हां, ठीक आहे, काय हरकत नाही. पब्लिकेशनने 590 लावलेलं आहे. पुस्तक अत्यंत चांगलं आहे, अभ्यासू आहे, सुटसुटीत भाषेमध्ये या ठिकाणी संविधानाची अनेक कलमं जी आहे ती कलमं जी आहे ती अत्यंत महत्त्वाची कलमं यामध्ये त्यांनी त्या कलमांची सगळी माहिती या पुस्तकामध्ये देण्यात आलेली आहे.
Abrogation of Article 370, जसं हे 370 आर्टिकल जे जम्मू काश्मीरमध्ये होतं ते हटवण्यात आलं आणि जम्मू काश्मीरला अत्यंत चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट करण्याची संधी मिळालेली आहे. त्यामुळं ठीक आहे. तर हे पुस्तक अत्यंत चांगलं पुस्तक आहे, सर्वांनी विकत घ्यावं अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो. आणि विजय मोरे यांनी असेच पुस्तकं लिहित राहावं आणि सगळ्या पुस्तकांचे प्रकाशन माझ्या हस्ते झालेले आहे. म्हणजे जे कुठलं पुस्तक लिहिलं तरी माझ्याशिवाय त्याचं उद्घाटन होऊ शकत नाही. त्यामुळं एक चांगली त्याची भावना आहे, माझ्यावर त्याचा विश्वास आहे, प्रेम आहे आणि आपल्या लिडरशिपला मजबूत करण्यामध्ये अनेक विचारवंतांचा सहभाग आहे, तसा विजय मोरे यांचाही सहभाग आहे. त्यामुळे आपला फारसा वेळ घेत नाही. विजयच्या आईला, आईचं नाव काय विजय? आपल्या सुमन मोरे यांचा, सुमन मोरे जे आहेत त्यांचा 75वा वाढदिवस आहे. त्यांना मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या वक्त्यांनी ते भाषणं केलेले आहेत सर्वांचा आभार व्यक्त करतो, आयोजकांचा आभार व्यक्त करतो. आणि मुंबई विद्यापीठाचे डॉक्टर मृदुल निळे आणि प्राध्यापक अनिल बनकर आणि लॉ कॉलेजच्या प्राध्यापक डॉक्टर शीतला गावण या सुद्धा इथं आल्या होत्या. आणि बाकी सगळ्यांनी नावं मी घेत नाही, सगळ्यांनी ते विचार मांडलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी मी विजय मोरेंना शुभेच्छा देतो. आपण असंच लिहित राहा आणि माझ्या उद्घाटन करत राहा. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.